मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. मित्रांनो, आपल्याकडे खोटी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र मिळून नोकऱ्या मिळवणं, इतर फायदा मिळवणारे हजारोनी लाखो सापडतील. भयंकर प्रकार आहे तो. अनुसूचित जमातीच्या प्रमाणपत्र, खोटं प्रमाणपत्र मिळवून त्या जातीच्या नसलेल्या लोकांनी तब्बल 12,500च्या आसपास नोकऱ्या मिळवून घेतलेल्या आहेत. हे शासनालाही माहिती आहे, हे न्यायालयातही प्रकरण गेलेलं आहे. पण न्यायालयही हुशार आणि सरकारही त्याच्यापेक्षा हुशार. न्यायालय काय सांगतं, त्या ज्या लोकांनी या अनुसूचित जमातीच्या जागेवर डल्ला मारलेला आहे त्याच्या जागेवर अनुसूचित जमातीच्या लोकांना भरती करा. आता पहिले खरं म्हणजे सांगायला काय पाहिजे होतं की या लोकांना बडतर्फ करा, यांना तुरुंगात टाका, यांच्याकडनं सगळा पैसा वसूल करायला पाहिजे. ते सांगणं सोडून न्यायालय काय सांगतं, त्यांच्या जागेवर मूळ जे अनुसूचित जमातीचे त्या लोकांना भरा. आणि शासनाची लबाडी काय इथं, त्या लोकांना बडतर्फ करायचं, त्यांना काढून टाकायचं, त्यांच्याकडनं वसूल करायचं, त्यांना तुरुंगात पाठवायचं सोडून त्यांना दुसऱ्या ठिकाणी वर्ग करून दिलं आणि म्हणजे त्यांच्या नोकऱ्या कायम ठेवलेल्या आहेत. भयंकर प्रकार आहे, अत्यंत वाईट प्रकार आहे. धन्यवाद.